आज आहे Ashadi Ekadashi आणि संडेसुद्धा. तर सकाळी सकाळी आषाढी एकादशीच्या दिवशी आणि संडेच्या दिवशी पावसाने थैमान घातलेलं आहे. सो सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी Kokankanya Suchita स्वागत करते तुमचं संडे स्पेशल ब्लॉगमध्ये. डेली सिरीजमध्ये तुम्ही माझे डेलीचे ऑफिसचे ब्लॉग बघत होतात, म्हणजे मी पूर्ण दिवसामध्ये काय करते तुम्ही पाहत होतात. सो आज आहे संडे आणि आज मी एक शूट करायला चालले, तुम्ही बघितलं असेल. सो चला मी जाते, ब्लॉगमध्ये नक्की बघा. मी आले आता सरदार तारासिंग गार्डनला, जे मुलुंडमध्ये आहे, हायवेच्या लगतच आहे. तर मी आत्ता चालली आहे. खूप मोठा आहे तारासिंग गार्डन. पाऊस येणार आहे आणि तर आत्ता मी थोडेसे फोटो काढणार आहे आणि एक व्हिडिओ बनवणार आहे. सो तुम्ही माझ्या इंस्टाग्रामला तो व्हिडिओ आणि फोटोज बघालच. सो कोकणकन्या सुचिताला फॉलो नक्की करा इंस्टाग्रामवरती सुद्धा. तर चला मी आता थोडे फोटोज काढून घेते, त्यानंतर तुमच्यासोबत बोलते. माझं शूट तर झालेलं आहे. मी आली होती फूड पॉईंटला, म्हटलं काहीतरी व्हेज ट्राय करूया. सो मला वाटलं की आज उपवास आहे, म्हणजे उपवास म्हणजे नॉनव्हेज खाऊ शकत नाही, म्हणून मी पनीर मागवलं. वेट दाखवते. सो मी मागवले पनीर, बटर रोटी आणि मस्तपैकी आता मी जेवणावरती ताव मारणार आहे, कारण ऑलमोस्ट 3:30 3:45 झालेले आहेत मला जेवायला. सो मी जेवून घेते, तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ बघत राहा. मस्तपैकी जेवण आलेलं आहे, चला जेवूया, तुम्हीही जेवा. तर आत्ता माझं जेवण मस्तपैकी झालेलं आहे दुपारचं आणि मी थोडं मार्केटमध्ये जाणार आहे. मार्केटमधून थोडंसं अजून एक थोडं पनीर घेईल रात्रीसाठी आणि जेवण बनवेल. सो चला तर मग आता मी आले मार्केटमध्ये. सो मार्केटमध्ये एवढ्या वाजता भाजी तर मिळणार नाही, पण थोडं पुढे जाऊन बघूया आपल्याला मिळते का. सगळं मार्केट बंद आहे, कारण का मी ऑलमोस्ट आता 4 वाजलेले आहेत. एवढ्या वाजता मार्केटमध्ये भाजी वगैरे सहसा मिळत नाही आणि नाहीच आहे. फळांचे दुकान ओपन आहेत सगळे. चला पनीर घेऊन घरी जाते मग. बापरे, बरं झालं मी लवकर घरी आली. बाहेर बघू शकता तुम्ही, आत्ता घरी आले आणि इतका जास्त पाऊस पडतोय. माझं शूट वगैरे पटकन झालं, बरं झालं.
जसं की तुम्ही बघताय, मी शूट करून घरी आलेले आहे. ते मी आज शूटसाठी घातलेले कपडे होते आणि हे ते त्याच्यावरती मॅचिंग घातलं होतं, जे हँडमेड आहे, पूर्ण हँडमेड आहे, माझ्या कपड्यांचाच याचा आहे. आत्ता मी रात्रीचं जेवण बनवणार आहे, ज्याच्यासाठी मी पनीर आणलेलं आहे. सो मी विचार केला की आता Ashadi Ekadashi आहे, सो मी घरी स्वतः पनीरच बनवते. तर मी पनीर बनवेल आणि थोडक्यात तुम्हाला मी माझी रेसिपी पण शेअर करेल. सो व्हिडिओ पुढेपर्यंत नक्की बघा. येस, बघा, हँडमेड आहे पूर्ण. घरी आले आणि भावाला लहर झाली नाश्त्याची, तर मी पास्ता बनवला विथ चीज. मस्त की यम्मी यम्मी झालेला आहे. मी नाही खात जास्त, सो माझा भाऊ खाणार आहे. आणि सोबतच मी पनीर आणलं होतं. सो ही मस्तपैकी डाळ बनवले तिखट आणि बाजूला पनीरसुद्धा आहे. पनीर मी भिजत ठेवलं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यासाठी वाटण्यासाठी मी हे थोडं तयार केलं आहे. सो चला पनीर बनवूया, पनीरची रेसिपी बनवते आणि तुम्हालाही दाखवते. सो मी आत्ता आली आहे टेरेसवरती, सगळं माझं काम आवरलेलं आहे. म्हटलं एंड करूया व्हिडिओचा. सो आजच्या व्हिडिओमध्ये मी बाहेर जाऊन शूट केलं होतं. माझ्या यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनला जाऊन बघा, मी Kokankanya Suchita म्हणून माझं यूट्यूबला आणि फेसबुकला दोन्हीकडे पेज आहे. सो आजचा व्हिडिओ मी तिकडे पोस्ट केलेला आहे यूट्यूबला आणि फेसबुकला आणि इंस्टाग्रामला देखील. सो व्हिडिओला प्रेम द्या. व्हिडिओ स्टॉप करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye bye.